प्रमुखाच्या लग्नाला शिंदे साहेब चालले आणि त्यांचे दुसरे जे
हा.
उपनेते त्यांनी आज मुख्यमंत्र्यांची भेट घेतली.
उपनेते ते तुमच्या इकडे भेटीला आलेले होते. तर नेमका रा- नेमका उद्धव ठाकरे गटाची वाटचाल कुठल्या दिशेने?
उद्धव बाळासाहेब ठाकरे गट आहे, हा गट अ, मला वाटतं आता जमीनदोस्त नेस्तनाबूत होण्याच्या मार्गावर आहे. नाशिकला आता ते संघटनात्मक सगळ्या गोष्टींवर चर्चा करून गेले. त्यांच्याकडे तर तुम्ही बघा या आठ दिवसामध्ये कोण राहील कोण राहणार नाही म्हणून. त्या माणसाच्या बडबडीमुळे, त्या वागण्यामुळे सगळे लोक परेशान आहेत. मला वाटतं स्वतः उद्धवजी परेशान असतील, पण ते Out off control झालेलं आहे, Out off control झालेलं आहे काम यांचं. आणि म्हणून अशा या बडबडीमुळे हा सगळा पक्ष आता कधी म्हणजे मी सांगू शकत नाही, मला शब्द नाही त्यांच्याबद्दल, पण हा पक्ष संपवण्यासाठी मला असं वाटतं की संजय राऊत पुरेसे आहेत.
भाऊ, आज नाशिकमध्ये संजय राऊत आहेत.
चला चला.
संजय राऊत म्हटलं की लाडकी बहीण मध्ये मोठा घोटाळा झालेला आहे, त्यामुळे अजित पवारांनी राजीनामा द्यावा.
ते ना हे करायचं.
मी सांगितलं ना, संजय राऊत बद्दल काही प- उत्तर देण्यासारखा काही त्यांचा प्रश्न नसतात आणि बोलण्यासारखा तो माणूसही नाहीये खरं म्हणजे. काय बोला त्यांच्याबद्दल, सकाळपासून काही बडबड करतात, काहीतरी बोलायचं असतं रोज सकाळी म्हणून ते बोलत असतात. आता कुठला घोटाळा झालाय, काय झाला, आता जे जे अधिकारी आहेत ज्यांनी चुकीचे फॉर्म भरले ते सगळे नाव कमी होत आहेत, त्यात वाईट काय, त्यात वाईट काय त्याच्यामध्ये, हा घोटाळा कसला आहे? म्हणून मला असं वाटतं की संजय राऊतांना आपण एवढं गंभीर घेऊ नका, तर आपण दाखवल्यामुळे ते वाटेल बेछूट बेचाल काहीतरी वक्तव्य करत असतात.